नमस्कार मंडळी, मी ममता, ममता बांदकर रेसिपीज या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच्या मच्छी स्पेशल रेसिपीमध्ये आपण कोकणी पद्धतीचं मिक्स मच्छीचं सार कसं केलं जातं ते बघणार आहोत. यामध्ये मी बरेचसे मासे वापरले आहेत, जसे की तांबवसा, कोकरू, करकरा, बोय मासा ज्याला शेडा देखील म्हटलं जातं, दोडी म्हणजेच ढोमी. मासे साफ करण्यापासून ते शिजवण्यापर्यंत अगदी सविस्तरपणे मी आजची रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या गावचा आजूबाजूचा सुंदर परिसर देखील मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वाटणासाठी आपल्याला धणे आणि लाल मिरच्या भिजवत घालायच्या आहेत. तर तोपर्यंत आपण आपले मासे साफ करून घेऊयात. मासे साफ करण्यापूर्वी तुम्ही हा आजूबाजूचा परिसर पहा. मस्त खाडीतल्या माशांचा बेत आहे आणि वातावरण देखील सुंदर आणि बहारदार झालंय. कोकणातलं हे छान वातावरण आणि चुलीवर शिजवलेला मच्छीचं सार म्हणजेच खरा आनंद. तर सर्वात आधी आपल्याला मच्छीची खवलं काढून घ्यायची आहेत. माशांच्या चामडीवर खवलं असतात, ती आपल्याला तासून काढायची आहेत. हे बघा, या अशा पद्धतीने. त्यानंतर मच्छीच्या बाजूलाच जे पंख असतात ते देखील कापून काढायचे.
आणि मग डोकं कापून त्याच्या पोटातली घाण काढून ते कापून घ्यायचे. हा मासा छोटा असल्यामुळे मी हा असाच ठेवलाय, फक्त त्याची शेपूट तेवढी कापली. तर इथे आपण मोठ्या माशासाठीचं देखील बघूयात. तर सर्वात आधी त्याची गळफाट पेचून काढायची, म्हणजेच तुम्हाला डोक्याजवळ एक अशी उघडी बाजू भेटेल, ती पेचून काढायची. त्यानंतर कोयत्याच्या मदतीने थोड्याशा चिरा पाडून मच्छीच्या तोंडाजवळचे सर्व काटे किंवा दात खेचून काढायचे आणि त्याबरोबरच बोटाने त्याच्या पोटात असलेली घाण देखील काढून टाकायची. मच्छीच्या खालच्या बाजूला त्याचं पोट असतं, तर त्यातली सर्व घाण देखील काढून टाकायची. हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला हवे असतील तेवढ्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आणि शेवटी मच्छीची शेपटी देखील कापून टाकायची. तर आत्ता आपण अशाच पद्धतीने सर्व मच्छी साफ करून घेऊयात. आता मासे पाण्याने धुवून स्वच्छ करून घ्यायचे. साधारण 3 ते 4 वेळा पाणी बदलून सर्व मासे व्यवस्थित स्वच्छ करून घ्या.
तर आत्ता आपण माशांना मीठ लावून घेऊयात. मी इथे 5 चमचे मीठ वापरलंय. सर्व माशांना मीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि साधारण अर्धा तास आपल्याला मच्छी रेस्ट करत ठेवायची आणि मग नंतर परत पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची. आता मी तुम्हाला आमच्या घरापासून अगदी जवळ असणारी खाडी दाखवते. मुसळधार पाऊस पडल्यामुळे पाण्याचा रंग अगदी लालसर झालाय. याच खाडीतल्या माशांचं आज आपण सार बनवतोय. तर आता आपण भिजवत ठेवलेली मिरची आणि धणे वाटून घेऊयात. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद देखील घालायची आहे. थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्या. अशी काही पेस्ट बनवून तयार झाली की त्यामध्ये घालायचे 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक उभा चिरलेला कांदा, एक उभा चिरलेला टोमॅटो, एक वाटी चिरलेलं ओलं खोबरं आणि पुन्हा एकदा हे मिक्सरमध्ये लावून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपली चूल मस्त अशी पेटली आहे. पटकन सार बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी 2 मोठे चमचे तेल ओतून घ्यायचंय. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, 10 ते 12 कढीपत्ते हलकसं परतून घेऊयात. आता यामध्ये तयार केलेलं वाटप घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तुम्हाला सार जितकं पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये भरपूर असं Kokum घालून घेऊयात. आमच्या घरी सर्वांना थोडंसं जास्त आंबटसरच सार आवडतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोकमाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्या आणि सर्व काही नीट मिसळून साराला एक उकळी येईपर्यंत शिजू द्या. आता यामध्ये आपण सर्व मासे घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा सार साधारण 20 मिनिटं शिजू देऊयात. हे शिजून झालं की आपलं सार बनून तयार आहे.
तर इथे आपलं सार बनून तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा रंग साराला आलाय. गरमागरम भातासोबत याचा आस्वाद घ्या आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.